सगळ्यांना.
राधे श्री राधे राधे
दुपारचे वाजले तीन वाजून पंचावन्न मिनिटं झाले
गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद राधे.
आणि याचा इकडं भजन चालू आहे. आता भजन कर भजन कसा करतो ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
गोपी प्राणधन हे घनश्यामा, गोपी प्राणधन हे घनश्यामा, राधा माधव मदन मोहन, राधा माधव मदन मोहन, केशवा सुंदर,
आणि सगळ्यांना सकाळी त्याने सात सात वाजता आंघोळ घातली आणि त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही त्याने. सकाळी पण भजन बोलवत होता, उठला, सगळ्यांना लड्डू गोपाळांना आंघोळ घातली आणि त्याचा उपास आहे.
केशवा सुंदर, मुरली मनोहर,
आणि म्हणलं आता मी भजन करतो. आणि मी सकाळी झोपली, लवकर उठली नाही, रविवार होता म्हणून म्हणून मी काही व्हिडिओ सकाळी घेतला नाही त्याचा.
मुरली मनोहर, हे गोकुंज बिहारी गोपाल,
मग दहा वाजता उठली तेव्हा घेतला नाश्त्याचा व्हिडिओ.
कुंज बिहारी गोपाल, रास बिहारी गोपाल, दास बिहारी गोपाल, श्री राधे राधे गोविंद राधे, श्री राधे राधे गोविंद राधे.
सकाळी सात वाजता उठवत होता तो मला, पण मी उठली नाही, त्यामुळे तर मी व्हिडिओ घेतला नाही. आत्ता बोलले तुम्हाला दाखवूया तो भजन करतोय, तो कसा भजन करतोय ते पण सांगा कमेंटमध्ये.
मेरी स्वामिनी हे ब्रज रानी, मेरी स्वामिनी हे ब्रज रानी, कृष्ण प्रेममयी हे ठाकुरानी, कृष्ण प्रेममयी हे ठाकुरानी, रसेश्वरी
तुमचं सगळ्यांचं जेवण झालं असेल, आमचं पण जेवण झालं. आज आम्ही संडे आहे म्हणून आम्ही कधी पण मसाला भातच बनवतो, म्हणजे वाटाणा भात. संडे असला की आमचा तो स्पेशल आहे, तुम्हाला तर माहिती आहे. इथं मी आजोबा. श्री स्वामी समर्थ,
रस रसेश्वरी, श्री राधे राजेश्वरी, श्री राधे राजेश्वरी, मेरी श्याम गो राधे कुंज किशोर, श्री राधे राधे गोविंद राधे, राधे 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 श्री राधे, राधे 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 श्री राधे, जय राधे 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 श्री राधे, श्री राधे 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 श्री राधे, श्री राधे जय जय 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 राधे श्री राधे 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 श्री राधे श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा कसा भजन चालू आहे. पाऊस गेला तर गरम किती होतो, खूप गरम होतं. पाऊस नसला की गरम लय होते, काहीतरीच गरम होतं पाऊस नसला की. एसीची पण काय हवा लागत नाही. बघा एसी काय हवा लागते, एसीची पण काय हवा लागत नाही. हा त्याला बोलले आता झोपायचं टाइम आहे, तर तो भजन करत बसलाय. बोलले थोडा येऊ व्हिडिओ काढूया, त्याचं भजन दाखवूया म्हणून आले. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थोडंसं मला बोलायला हे जमत नाही, पण तुम्ही समजून घ्या. आता इथं भय संपला, संपला भजन याचा आता.
आता मी उपास सोडणार आहे बाबू.
चला बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
गोपा मई.
बाय.